आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदूरमध्ये मोठ्या उत्साहात रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न. आंबेजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे बहीण भाऊ त्यातील माणिक मोती असा बहीण भावाचा जिव्हाळा, प्रेम व स्नेह वृद्धिंगत करणारा रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात घाटनांदूर येथील विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. त्या प्रसंगी सर्व विद्यार्थी, बंधू भगिनी, शिक्षक, प्राध्यापक, महिला, पुरुष यांच्या चेहऱ्यावरील व मनातील आनंद ओसंडून वाहत असतो. स्त्री वयाच्या कुठल्याही उंबरठ्यावर पोहोचली असो, रक्षाबंधनाच्या या उत्सवास तिच्या मनास माहेरची आस लागली असते. लग्नानंतर तिच्या भूमिकेत बदल झाला असला तरी माहेरची नाती, ऋणानुबंध ती आपल्या हृदयात कायम जपून ठेवत असते. मुलगी, आई, पत्नी, बहीण अशा भूमिका पार पाडत ती एकाच वेळेस अनेक कर्तव्य पार पाडते. तसेच जाधव क्लो कोचिंग क्लासेस येथे रक्षाबंधन उत्साहात साजरा घाटनांदूर ठिकठिकाणी शाळेमध्ये साजरा करण्यात आला. व्यवसाय रोजगारासाठी घराबाहेर पडावे लागत असल्याने सर्व भाऊ एका शहरात असणार याची खात्री देता येत नाही. बहिणीही लग्न झाल्यावर सासरी जातेच, त्यामुळे रक्षाबंधनास प्रत्यक्ष भेट होईलच असे सांगता येत नाही. बहुतेक वेळा भाऊ बहिणीकडे येऊन रक्षाबंधन साजरे करतात. कधीकधी बहीणही माहेरी येते. रक्षाबंधन हा मने जुळविणारा उत्सव आहे. लग्न झाल्यानंतर बहिणीस माहेरी जोडून ठेवणारा दुवा म्हणून हे सण भूमिका पार पडतात. या निमित्ताने माहेरच्या माणसांची तिची भेट होते. बहीण भाऊ शेवटी एकाच मायबापांची लेकरे असतात. लहानपणापासून मोठे होईपर्यंत सोबत वाढलेले असतात. परिस्थितीनुसार बहीण भाऊ एकमेकांपासून दूर असले तरी त्यांनी लहानपणापासूनच्या आठवणी हृदयातील कप्प्यात जोपासून ठेवलेल्या असतात. हा चिरंतन ठेवा कठीण प्रसंगी त्यांना आधार देतो. बहीण भाऊ एकमेकांचे प्रेरणास्त्रोतही असतात. आपली बहीण सुखात राहावी अशी प्रत्येक भावाची मनोकामना असते. बहीण लहान असली तरी भाऊ वडिलांची भूमिका पार पाडत असतो. लहानपणी तिला खेळवण्यापासून तिचे प्रत्येक हट्ट पूर्ण करण्यापर्यंत दादाची ती लाडकी छकुलीच असते. आपल्या छकुलीने चांगले शिकावे, कर्तृत्ववान व्हावे अशीच दादाची इच्छा असते. रक्षाबंधनाने मने जुळून येत असतात. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.